जय हरी माऊली. आज आम्ही आलोय Hocking Hills State Parkला.
इथून सुरू होती स्टेट पार्कची ट्रेल, म्हणजे इथून हा प्रवास चालू होतोय. ही मेन ट्रेल आहे. तर इथून आपल्याला बघायचं आहे अप्पर फॉल, लोअर फॉल आणि ओल्ड मॅनची गुहा. जसं की आपल्याकडे गड किल्ले याच्या भटकंतीसाठी आपण जातो आणि ट्रेकिंग करतो, तसंच इथं Hocking Hills नावाचा हे प्रसिद्ध भाग आहे आणि यात ओल्ड मॅनची केव आहे. तर आम्ही इथं अप्पर फॉलला आलो, काही फोटोज क्लिक केले आणि त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला निघालो. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित जिथं जास्त पाण्याचा भाग आहे तिथून जाण्यासाठी रस्ता बनवून ठेवलेला आहे, जेणेकरून इथं येणारे लहान मुलांना घेऊन येणारी लोकं असो नाहीतर वय झालेली माणसं असो, त्यांना व्यवस्थित चालता यावं, आधार मिळावा जिथं गरजेचं आहे तिथं, आणि त्यांना ट्रेकिंगचा आनंद पण मिळावा. तर असं ह्या मधून मधूनच छोट्या छोट्या गुहा बनवलेल्या आहेत, जेणेकरून मस्तपैकी असा आनंद घेता येईल. आणि तुम्ही बघू शकता की आजूबाजूला ह्या जे दगडं दिसत आहेत, तर ही गुहा जी बनलेली आहे ते पाणी ते झिरपून झिरपून अशा बनलेले आहेत. हे तर मॅनमेड आहे ही गुहा जी रस्ता बनवला आहे ती, पण बाकी सगळं जे साईडनं सौंदर्य दिसतंय की वरच्या बाजूला केव दिसते ते सगळं हे नॅचरली बनलेलं आहे. आणि किती स्वच्छता आहे पूर्ण पार्कमध्ये, या म्हणजे गुहेच्या ठिकाणी. आता फायनली सगळेजण चढत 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 गुहेपाशी पोहोचलेलो आहे. आणि हे आहे ओल्ड मॅनची प्रसिद्ध असलेली केव, कारण इथं असं म्हणतात की सगळ्यात जुना माणूस एक इथं राहत होता आणि तो खूप वर्ष इथं राहिला आणि तो या गुहेत राहिला, म्हणून त्याच्या नावाने हे प्रसिद्ध आहे ओल्ड मॅन केव म्हणून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि नक्की लाईक करा आणि मला फॉलो करा. Thank you.